हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान असाल आणि मी पण एकदम मस्त आहे. तर फक्त तीन दिवस राहिलेलं आहे आणि आम्हाला जायचं आहे भूर म्हणजेच फिरायला. आणि लगेचच आम्हाला पटापट शॉपिंग, पॅकिंग, खूप काही गोष्टी आहेत, काही गोष्टी बनवायच्या आहे माहिरासाठी ज्या प्रवासामध्ये कामात येईल तिच्या, कारण की बाहेरचं फूड आम्ही खाऊ पण माहिराला मग सतत काही ना काही चालू असतं तिचं, हे पाहिजे ते पाहिजे, आणि एवढ्या सगळ्या डिमांड ट्रेनमध्ये शक्य नाही आहे. म्हणून म्हटलं घरून काहीतरी आपलं घरचं होममेड असलं तर कधीही बरं. त्यामुळे तोच विचार करते काय काय बनवू काय नाही. आणि ना काहीच पॅकिंगचं माझं अजून काहीच नाही. पटापट सगळं आवरायचं आहे, काय पॅकिंग करायची, काय कपडे न्यायचे, काहीच डिसायडेड नाही आहे माझं अजून. आणि यांचं तर लवकर होऊन जातं पण मलाच खूप वेळ लागतो. माझं खूप कन्फ्युजन असतं, हे घेऊ की ते घेऊ, आणि सतत कन्फ्युजनमध्ये माझा दिवस पण येऊन जाईल तरी मी कन्फ्यूज राहील, असंच असतं माझं नेहमीचं. आणि यांनी सांगून ठेवलेलं आहे, बॅगसुद्धा काढून ठेवलेली आहे की तुझे कपडे तू भर. एकही कपडा अजून मी बॅगमध्ये टाकलेला नाही, काय न्यायचं हे सुद्धा डिसायडेड नाही. तर मी म्हटलं की आज ऑल्ट्रेशनचं काही काम होतं माझं, काही जीन्स आहेत ज्याला ऑल्टर करायचे आहेत, म्हणून म्हटलं चार पाच आहेत, तर मी म्हटलं पटापट घेऊन जाते आणि लवकर करून घेऊन येते, कारण की मग उद्या मला जमणार नाही आणि परवा पण जमणार नाही, कारण की उद्या काही रेसिपीज आहेत ज्या मला करायच्या आहे माहिरासाठी. आणि म्हणूनच विचार करते की आज मी चालली जाते, कारण की आज तुळशीचं लग्न पण आहे. तर विचार करते की आज माझं ते काम होऊन जाईल, तर उद्या थोडंसं माझे घरचे काही कामं होतील. आणि आता मी पटापट रेडी होते सगळ्यात पहिले. तर जीन्स वगैरे मी सगळं काढून ठेवून दिलेलं आहे आधीच सुरुवातीलाच, कारण की नाही तर एक राहील आणि एक राहून जाईल. कारण की महालला मला जायचं आहे, कारण की तिथे ऑल्टरचं चांगलं ऑप्शन आहे, म्हणजे तिथे एक दोन जणं बसतात, शॉप आहेत काही किंवा असं पण करून देतात. तर मी नेहमी तिथेच करते कधी असं काम असलं तर. तर म्हणून म्हणते की तिकडेच जाते आणि जास्त इकडे तिकडे न फिरण्यापेक्षा तर पटकन जाते आणि पहिले माझं मी काम करते. तर मी पोचलेली आहे आता इथे. आणि हे बघा इथे ना एवढी गर्दी आहे यांच्याकडे की भयंकर गर्दी आहेत. लांबून लांबून लोकं इथेच येतात ऑल्टर करायला. आणि त्याच्यामध्ये ना मी पण आलेली आहे, माझं राहणं कुठे आणि मी इकडे आलेली आहे महालला. आणि रेकॉर्ड ना मी रूममध्ये करते, म्हणजे माझ्या रूममध्ये. आणि ना माहिराचं सतत चालू असतं, मम्मा मम्मा चालू असतं, कारण की आमच्याकडे ना नॉईज भरपूर असतो आणि घरापासून पण ना काही म्हणजे जाणं येणं जास्ती असतं, त्यामुळे भरपूर आवाज असतो. आणि माहिराचं सतत डोर बंद केलं की मम्मा मम्मा चालू असतं आणि आतमध्ये पण नसतं राहायचं आम्हाला. तर मी पोचली महालला. आणि हे जे नागपूरला राहत असेल ना त्यांना माहिती असेल हे लोकेशन कुठे आहे, काय आहे आणि कसं आहे. तर महाल का बरं म्हणतात ते सर्वात अगोदर सांगते.
पण त्या अगोदर ना मी माझं कॉलेज दाखवते. तर हे आहे माझं श्रीमती बिंझानी महिला महाविद्यालय. या कॉलेजमध्येच मी शिकली. इलेवन टू ग्रॅज्युएशनपर्यंत माझं आर्ट्स होतं आणि काही सिलेक्टेड सब्जेक्ट होते, म्हणजे प्रत्येकाचे वेगवेगळे असतात, माझे पण काही वेगळे होते. तर सब्जेक्ट्स काय होते ते कधी नंतर सांगेल, पण आता मी पहिले कॉलेज दाखवते माझं. इथे सेम या लेफ्टला तुम्ही बघाल ना तर, आणि ही आहे त्याच्याच अपोजिटला डी डी नगर शाळा आणि या लेफ्टला ना इथे एक पाणीपुरीवाले काका राहायचे, ज्यांच्याकडे आम्ही सकाळी आठ वाजतासुद्धा पाणीपुरी खाल्ली. आणि ही एक रमेश चांडकची शाळा आहे. आणि इथनं सरळ सरळ गेलं की बस लेफ्टलाच महालचा राजा बसतो. तर इथनं मी सरळ सरळ जाते. अजून एक ठिकाण दाखवते मी तुम्हाला जे खूप मेमरीमध्ये माझ्या अजून पण आहे. तर इथनं सरळ सरळ गेलं ना हे सगळं इथे शॉपिंग म्हणजे महाल म्हटलं की पूर्ण मार्केट, इथे तुम्हाला प्रत्येक प्रकारच्या वस्तू मिळतील. हे बालाजीचं आहे. आणखी महाराष्ट्र एम्पोरियम, जिथे शॉपिंग तुम्हाला जे पाहिजे असेल ना ते सगळं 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 मिळेल. अशी कुठलीच वस्तू नाही की जी इथे मिळणार नाही. प्रत्येक गोष्ट घरच्यापासून शॉपिंगपासून जे तुम्हाला पाहिजे असेल ना ते सगळं. तर असं हे मार्केट आहे. आणि इथूनच थोडं पुढे गेलं दहा पंधरा मिनटाच्या अंतरावर तर इतवारा लागतं, जिथे अजून स्वस्त मिळतं आणि ते तर याहीपेक्षा मोठं आणि मस्त मार्केट आहे. महाराष्ट्र एम्पोरियमला मी गेली. इथलं कलेक्शन मला फारसं नाही आवडत खरंच, प्रत्येकाची चॉईस असते पण मला नाही आवडत. पण मी इथे गेली तरी पण मला ना टी शर्ट एखाद दोन बघायच्या होत्या, पण किंवा शर्ट वगैरे शॉर्टमध्ये असं, पण ते काही आवडलं नाही. मग मी ना इथे स्ट्रीटला काही शॉप्स होते तिथे बघितलं, ते इथे छान कलेक्शन होतं आणि त्यापैकी ना मला हे शर्ट खूप खूप आवडलेलं होतं. एकदम फॅन्सी होतं आणि खरंच खूप छान, त्याच्या बटन्स पण खूप युनिक होत्या आणि खूप इच्छा होती घ्यायची. फक्त थ्री फिफ्टीला होतं. हे जे पण काही लागले ना आणि सगळं सगळं थ्री फिफ्टीला आहे. तुम्हाला जर जायचं असेल ना तुम्ही जाऊ शकता. हे राम भंडारच्या अगदी अपोजिटला आहे महालला. जर जे नागपूरमध्ये राहत असाल एकदम छान आहे. आणि हे मला रेड आणि ब्लॅक पण शर्ट आवडलेलं होतं, पण मी घेतलं काहीच नाही याच्यासाठी, कारण की हे शर्ट मला इतकं आवडलेलं होतं ना की खूपच. त्यामध्ये एक दुसरा कलर पण होता, ब्राऊन असा कलर होता आणि गोल्डन टाईप होता, पण ना मला तो साईज फिट येत नव्हता आणि मी बारीक होईल कधी आणि मी घालेल कधी, पण त्यासाठी मग मी नाही घेतलं. कारण आता बाहेर जाऊ म्हटलं फिरायला तर शॉपिंग होणारच, हे तर कंपल्सरी असतं. बाहेर गेलं म्हणजे खाणंपिणं आणि शॉपिंग काही बघावंच लागत नाही आणि मी तर स्पेशली त्यासाठीच जाते. तर हे आहे माझं कॉलेज. म्हणजे हे जे आता बिल्डिंग दिसले ना इथे होम सायन्स, सायकोलॉजी, माझं सायकोलॉजी आणि होम सायन्स दोन्ही होतं, तर या बिल्डिंगमध्ये त्याचे प्रयोग आणि म्हणजे क्लासेस आणि प्रॅक्टिकल्स व्हायचे. आणि हे आहे मेन गेट. तर हे पूर्ण जुन्या पद्धतीने आहे, जसे महाल राहायचे त्याप्रमाणे.
हे नाव भोसले यांनी दिलेलं आहे. तर ते जेव्हा आले इथे तर त्यांनीच हे महाल हे नाव दिलेलं आहे. आणि हे खूप जुना खूप जुना एरिया आहे. तर इथे ना तुम्हाला असं रजे रजवाडे असंच मिळेल तुम्हाला बघायला. सगळं जुनं आणि एकदम प्राचीन असं काम आहे प्रत्येक ठिकाण. आणि हे आहे माझं कॉलेज, या कॉलेजमध्ये मी शिकलेली आहे. आणि हे बघा पूर्ण बांधकाम हे जुनं आहे, पण आता कसं ना की काही काही काम आलं की मग ते रेनोवेट सुरू असतं. तर आता थोडंफार रेनोवेट केलेलं आहे, पण खूप छान आहे. भरपूर असा वेळ आहे, खूप मेमरीज आहेत ज्या मी इथे घालवलेल्या आहे, बसून गप्पा करून, हसून, फिरून. पूर्ण महाल आम्ही एन्जॉय करायचो जेव्हा ऑफ असायचा तेव्हा. आणि मस्त शॉपिंग, खाणं पिणं आणि गप्पा रंगायच्या. काय दिवस होते ना ते, खूप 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 मजा यायची. गेले ते दिवस आणि राहिल्या फक्त त्या आठवणी, तर खरंच असं आहे. आणि हे बघायचे मुख्यद्वार हा जो आहे ना म्हणजे तिकडला आणि हा पण, तर सगळे दरवाजे तुम्हाला असेच मिळेल. आणि हेच ना इथे एक रसना बेकरी होती जी खूप जुनी होती, छान मस्त पेस्ट्री केक वगैरे मिळायचा तिथे, भरपूर खायचो त्यावेळेस. आणि हे बघा इकडे ना थोडं पुढे आले ना आता इथेच जवळच मी माझे पॅन्ट पण टाकलेले आहे. आणि हे बघा हे द्वार तुम्हाला असेच मिळणार इकडे. हा पूर्ण एरियाच पूर्ण महालचा आहे म्हणून याला महाल म्हणतात. आणि हे जे दिसतंय ना मंदिर, आता मी मंदिर तुम्हाला दाखवते. कॉलेजमधनं जेव्हा पण आम्ही फ्री वेळ असायचा, ऑफ असायचं, तर या मंदिरात यायचो मी आणि माझी मैत्रीण. तर हे आहे पाताळेश्वर मंदिर. आता याला पाताळेश्वर मंदिर का म्हणतात तर ते मी पुढे दाखवते. तर आपण आता आलो आणि आता बघा हे आपल्याला ना काका झोपलेले होते, त्यांचं लक्ष नव्हतं आणि आपण याला खाली उतरायचं आहे. हे पूर्ण पाताळामध्ये आहे म्हणून याला पाताळेश्वर मंदिर म्हणत असेल I think, पण असं मला वाटते कारण की खूप खोलात आहे. आणि हे बघा किती सुंदर आणि मोठी पिंड आहे. आणि इथे आम्ही नेहमी नेहमी यायचो मी माझ्या मैत्रिणीसोबत. आणि हे बघा छान जुन्या पेंटिंग्स वगैरे खूप सुंदर आहे, खूप थंड वाटते. जेव्हा कधी ना खूप गरमी व्हायची ना आम्ही ना इथे यायचो रिलॅक्सेशनसाठी, खूप थंड आणि शांतता मिळायची. म्हणतात की राजा भोसले यांचं यांचा वाडा होता इथे, म्हणजेच महाल होता, यांचं घर होतं इथे, त्यामुळे याला महाल हे नाव देण्यात आलं. पॅन्ट व्हायला उशीर होता म्हणून मी ना अजून थोडी भटकंती केली. काय घ्यावं काय नाही काही कळत नव्हतं, घ्यायचं पण नव्हतं आणि घ्यायचं पण होतं असं माझं चाललेलं होतं. हे इथे लॉक का लागलेलं आहे मला माहिती नाही, कोणी नागपूरचं असेल ज्यांना याची हिस्ट्री माहिती असेल तर नक्की कॉमेंट करून सांगा. तर बघू म्हटलं काय मिळते का. तर असंच मग इयरिंग्स थोडे मला मोठे घ्यायचे होते असे मोतींमध्ये वगैरे, पण काही जसे मला पाहिजे होते ना तसे नव्हते, खूप मोठे होते आणि ते नको होते मला. मग विचार केला की माहिरासाठी काही बघते, तिच्यासाठी ना असे छोटे क्यूट क्यूट ब्रेसलेट बघायचे होते मला. तर हे दोन दाखवले होते त्यांनी, छान होते पण हे नको होते कारण की ऑलरेडी एक आहे माझ्याकडे असं, म्हणून हे नको होतं मला. मी म्हटलं की मोत्यांमध्ये वगैरे किंवा आजकाल जे न्यू ट्रेंडी आहे ना तसं काही बघते म्हटलं, पण त्याच्यामध्ये ना साईज खूप मोठे होते जे माहिराला होणार नव्हते. जे मला होत होते इतके मोठे साईज होते, काही छोटे पण होते पण ते पण नव्हते येत तिला. तर त्यापैकी एक मी घेतलं, कारण की काहीतरी घ्यावं म्हणून मी ते घेतलं. ते मला थर्टीला वगैरे पडलं, जास्त काही महाग नव्हतं. मग येताना थोडा नाश्ता घेतला, मला घरी यायचं होतं आणि माहिरासाठी काहीतरी घेऊन जायचं. तर मग मी नाश्ता घेऊन आली, पण ती ना <laughs> झोपलेली होती. मग काय करणार, तर मग मीच खाल्ला तो, कारण की मी म्हटलं हे पूर्ण थंड होऊन जाईल. आणि मग तिच्यासाठी मी बाजूला ठेवला काढून, आणि मला तिच्यासोबतच खायचा होता, मला तिच्या चेहऱ्यावरचा तो आनंद बघायचा होता नाश्ता आणल्यानंतर, पण ती झोपलेली होती. घरी आल्यानंतर तुळशीला रंगवून, म्हणजे तुळशी वृंदावनला रंगवून ठेवलेलं होतं. सगळ्यात पहिले ना मी नाश्ता केला. आता डायटिंग सध्या बंद नाही आहे, पण ट्राय करते मी एकच टाईमचं मील, पण खूप क्रेविंग झालं तर मग थोडंफार काही खाऊन घेते. अमृतलालचे समोसे ना किंवा कुठलीही मिठाई एकदम मस्त आणि टेस्टी असते यार, काय सांगू. समोसे तर खूप खूप आवडतात मला, आमच्याकडे सगळ्यांना आवडतात अमृतलालचे समोसे, म्हणून त्या साईडने गेलो की नक्की नक्कीच घेते मी. मस्त असा समोसावर ताव मारला मी आणि मग खूप अशी दुप्पट एनर्जी आली आणि पटापट कपडे घडी करायला घेतले, कारण की कपड्यांच्या म्हणजे जे पॅन्ट आणले ना ते मला एकदा चेक करून बघायचे होते, कुठले न्यायचे कुठले नाही न्यायचे, फिट बसतंय की नाही बसतंय व्यवस्थित, आणि ऑल्टर केलं की नाही केलं ते सगळं चेक करायचं होतं. आणि तेवढा पसारा झालेला होता, ते सगळं पटापट मी आवरून ठेवलं, त्याच्या घड्या घालून ठेवल्या, कारण की आता याच्यामधून सॉर्ट आउट करायचं होतं काय न्यायचं आणि का न्यायचं. आता मला तयारीला लागायलाच पाहिजे, नाही तर हे मला खूप ओरडा देतील, म्हणून त्याच्या पहिले ना मी सगळे माझे कामं आवरून ठेवते आता आणि पटापट करून घेते, कारण की यांचं ॲट अ टाईम असतं सगळं आणि मी नाही केलं तर मग तर काही विचारता सोयच नाही, कारण की हेही नाही मी नाही आणि माहिराचं कधी करावं काय. म्हणून मी म्हटलं की आता मी सगळ्यात पहिले मी माझं आवरते, म्हणजे मग पटकन माहिराचं पण होईल आणि मग हे यांचं वेळेवर असतं. तर मी पटापट आवरून टाकलं सगळं. आणि आता बरीचशी कामं अजून बाकी आहे माझी, तर ते कसं काय काय होणार आहे, काय काय करणार आहे, तर पुढे बघायला मिळेल तुम्हाला बाकीच्या व्हिडिओमध्ये. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर आणि बाय बाय. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.